नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाऊ Police study या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण नफा आणि तोटा याच्यावरील मागील पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न घेऊन आलेलो आहे. तर चला मग प्रश्न पाहूया. तर मित्रांनो, प्रश्न आहे, 200 रुपये किमतीच्या 50 गोण्या खरेदी केल्या व त्या 15,000 रुपयांना विकल्या, तर या व्यवहारात एकूण नफा किती झाला? तर मित्रांनो, चला मग उत्तर पाहूया. तर इथं आपल्याला खरेदी किंमत काढावी लागणार आहे. तर खरेदी किंमत बरोबर 200 रुपये किमतीच्या गोण्या आणि गोण्या किती आहे तर 50. तर मित्रांनो, इथं होणार आहे आपले 10,000 रुपये आपली खरेदी किंमत असणार आहे मित्रांनो. आणि नफा बरोबर विक्री किंमत वजाबाकीमध्ये खरेदी किंमत असणार आहे मित्रांनो. तर इथं विक्री किंमत आहे आपली 15,000 रुपये आणि खरेदी किंमत आहे 10,000 रुपये. तर वजाबाकी केली असता 5,000 रुपये हा आपला नफा असणार आहे. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, यवतमाळ पोलीस भरती 2024ला आलेला प्रश्न आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. एक वस्तू 2070 रुपयांना विकल्यास 270 रुपये नफा होतो, तर शेकडा नफा किती? <clears throat> तर या प्रश्नामध्ये आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे मित्रांनो. तर शेकडा नफा काढण्यासाठी आपल्याला खरेदी किंमत काढणे आवश्यक आहे. तर खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत वजाबाकीमध्ये नफा. तर खरेदी किंमत आपली निघून जाईल. तर विक्री किंमत आहे मित्रांनो 2070 रुपये आणि नफा आहे आपला 270 रुपये. तर आपली खरेदी किंमत इथं निघून येणार आहे 1800 रुपये आणि नफा काढण्यासाठी आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागणार आहे. तर 1800 म्हणजे 100%, तर 270 रुपये म्हणजे किती टक्के? तर इथं मित्रांनो आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचे आहे. तर क्रॉस मल्टिप्लिकेशन केले तर 270 गुणाकारामध्ये 100 आणि भागाकारामध्ये 1800. तर मित्रांनो, शून्याने शून्य कॅन्सल होत असतो. तर वरती दोन शून्य आहे आणि खाली पण दोन शून्य आहे. तर वरचे दोन शून्य आपण कॅन्सल करू आणि खालचे दोन शून्य कॅन्सल करू. तर इथं उरलेला आहे मित्रांनो 270 गुणाकारामध्ये काहीच नाही आहे मित्रांनो, 1 आहे आणि भागाकारामध्ये 18. तर 18ने 270ला भाग दिले तर 9 दुने 18 आणि 9 त्रिक 27. तर इथं उरलेलं आहे 30 भागाकारामध्ये 2. तर आपलं उत्तर असणार आहे 30 भागाकारामध्ये 2 केले तर 15 दुनी 30 म्हणजेच 15% हे आपलं उत्तर असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो, 15%. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.